आषाढी एकादशीनिमित्त आज शहरात विविध शाळांमधून विद्यार्थ्यांनी वारकरी दिंड्या काढून वारकरी संप्रदायाची परंपरा जपली. येथील अंबिका महिला बहुउद्देशीय संस्थेच्या ग्लोमिंग बर्डस स्कूल चिमुकल्यांनी वारकरी दिंडी काढून वारकरी परंपरेची जपवणूक केली. बालवाडीच्या चिमुकल्यांनी काढलेल्या वारकरी दिंडीत विठ्ठल रखुमाई अवतरल्याचे दिसून आले. रविवारी सर्वत्र आषाढी एकादशी मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जात आहे. बालमनावर वारकरी संप्रदायाचे संस्कार रुजावेत, आपल्या महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाची माहिती बालकांना व्हावी, यासाठी येथील अंबिका महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा प्राध्यापिका डॉक्टर अनुराधा मिरगणे यांच्या पुढाकारातून शनिवारी बर्ड्स स्कूलच्या चिमुकल्या बालकलावंतांनी विठ्ठल रुक्मिणीसह वारकऱ्यांच्या वेशभूषा करून भव्य वारकरी दिंडी काढण्यात आली. शुभमराजे सूर्यवंशी व आरती पांचाळ या चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी अभंग, गवळण, भजन, कीर्तनाचे सादरीकरण करण्यात आले. नयना खानचंदानी, निकिता सोनटक्के, साधना पाटील, पूजा वाडीकर यांनी या कार्यक्रमाची निर्मिती केली. बाल वारकऱ्यांच्या वेशभूषा पाहून उपस्थित पालकांनी आनंद व्यक्त केला. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.